तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
अरुणकुमार डोंगळे चॅरिटेबल ट्रस्ट घोटवडे, तालुका राधानगरी आणि श्री संत बाळूमामा देवालय आदमापूर यांच्या संयुक्त विद्यमाने गोकुळचे चेअरमन अरुणकुमार गणपतराव डोंगळे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रतिवर्षी अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर मोफत शुभमंगल सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. याही वर्षी श्री संत बाळूमामा देवालय आदमापूर येथे शुक्रवार दिनांक दहा मे दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी या शुभ मुहूर्तावर सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आलेले असून सर्व विवाहेच्छुक तरुण तरुणी किंवा त्यांच्या पालकांनी लग्नाची नोंदणी या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये करावी असे आवाहन अरुणकुमार डोंगळे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने ट्रस्टचे उपाध्यक्ष अभिषेक डोंगळे यांनी केले. गेली सलग तेरा वर्षे या सामाजिक व विधायक कार्यक्रमाचे आयोजन अरुणकुमार डोंगळे चॅरिटेबल ट्रस्ट घोटवडे यांच्या वतीने करण्यात येत आहे. या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये नोंदणी करणाऱ्या दाम्पत्याला अरुणकुमार डोंगळे चॅरिटेबल ट्रस्टकडून वधूवरासाठी मनी मंगळसूत्र, लग्नाचा पेहराव, संसार उपयोगी भांड्यांचा सेट, विनामूल्य विवाह मंडप, हारतुरे, भटजी, अक्षता, वऱ्हाडी मंडळींसाठी मोफत भोजन व्यवस्था, याचबरोबर वधूपित्यास शासनाचे अनुदान मिळवून देण्यासाठी विशेष सहकार्य ट्रस्टच्या माध्यमातून केले जाणार आहे. या विवाह सोहळ्यामध्ये नोंदणी करून विवाह झाल्यास Maharashtra शासनाच्या महिला व बाल विकास विभागाकडून वधूपित्यास रुपये पंचवीस हजार इतके अनुदान दिले जाते. तसेच Maharashtra शासनाच्या सामाजिक न्याय समाज कल्याण विभागाकडून मागासवर्गीय वधूपित्यास रुपये वीस हजार इतके अनुदान दिले जाते. सन दोन हजार दहा पासून अरुणकुमार डोंगळे ट्रस्टमार्फत राबविण्यात येणाऱ्या सामुदायिक विवाह सोहळा या उपक्रमाद्वारे सातशेहून अधिक जोडप्यांना विवाह बंधनात बांधण्यात मदत केली आहे. अशा अनेक कुटुंबांना आणि भावी नववधूवरांना प्रतिष्ठेचे लग्न करण्याचे त्यांचे स्वप्न पूर्ण करण्याचा ट्रस्टच्या वतीने प्रयत्न असतो. तरी जास्तीत जास्त वधूवरांनी या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये नोंदणी करून सहभागी व्हावे असे आवाहन अरुणकुमार डोंगळे चॅरिटेबल ट्रस्ट घोटवडे यांच्या वतीने करण्यात येत आहे. विवाहासाठी नाव नोंदणी दिनांक पाच मे दोन हजार चोवीस पर्यंत करणे आवश्यक आहे. विवाह नोंदणीसाठी पुढील दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा. सुहास डोंगळे अठ्ठ्याण्णव बावीस सत्त्याण्णव सहासष्ट सहासष्ट, धनाजी पाटील चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावीस शून्य एक एकाहत्तर, पवन गुरव शहाण्णव नव्याण्णव सत्तर दहा चाळीस, उत्तम पाटील शहाण्णव पासष्ट एकोणनव्वद सहासष्ट सहासष्ट, देवबा पाटील सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव शहाऐंशी तेहतीस बत्तीस.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.